कारण खुल्या गटासाठी निघालेला आहे चिठ्ठी त्या अनुषंगाने आता शहराच्या अध्यक्ष पोहणिते तळुळकर त्या इच्छुक लोकांच्या किंवा या ज्यामध्ये पात्र होऊन होणारे संभाव्य नाव पालकमंत्री महोदय किंवा प्रदेश पाठवतील याबाबत प्रदेश लोकांचे साधारण किती नाव पाठवली जातील कारण सर्वसाधारण खुल्या गटासाठी मुख्य ज्यांनी ज्यांनी इच्छा व्यक्त केली आहे त्या सगळ्यांचीच नावं शहराध्यक्ष पाठवतील प्रदेश किंवा विशिष्ट पालकमंत्री महोदय आवश्यक ते निकष या निवडणुकीला लावून त्यात निकष काय असेल आहे त्याबाबत तुम्ही कसं सांगू शकता एकंदरीत पक्षाला काय वाटतं पालकमंत्री मोदयाच्या त्यांचाही अभ्यास मोठा आहे कोणाला दिलं पाहिजे त्या ठिकाणी पाहू शकतो शेवटी प्रदेश बैठक कधीपर्यंत होऊ शकते कधीपर्यंत निर्णय होऊ शकते नाही अद्याप काय सुचक आहे कदाचित उद्या पालकमंत्री मोरेसर सोलापूरला येथील त्यावेळेस यावरती चर्चा होऊ शकते आता मध्य मध्ये सर्वाधिक नगरसेवक जे आहेत ते निवडून महापौर होईल पक्षाचा महापौर भाजपचा होईल सगळेच पक्षाचे सगळेच आपले सगळ्यांचेच पक्षासाठी उद्या पक्षातला आपला महापौर आता बहिणीला न्याय मिळेल का यावेळेस लाडक्या बहिणीला न्याय मिळेल का इच्छा असणं स्वाभाविक आहे परंतु एकंदरीत मागचे पाच वर्ष महिलांसाठी होतं त्याच्यापूर्वी पाच वर्ष महिलांसाठी लागलेलं आहे अवलं असतील शेवंत असतील ह्या कालावधीत आता तरी ओपन या महिलांतर ओपनचा अर्थ काय तर सगळ्यांनी त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेलं नाही शाळा जर वाटत होती तर कसाही निर्णय होऊ शकतो नाही असं म्हणता येणार नाही कुठे फॅमिली जी आहे सोलापूर महापालिकेचा इतिहास पाहिला तर कुठे फॅमिली जी फॅमिली तो महापौर या ठिकाणी व्हायचा आणि सध्या विनायक पोंड्याल सतिलेश कुठे या लोकांची नावं जर ते पाहिजे किंवा नाव फॅमिली मधून पुढे येईल नाव पुढे येण्याचं काय ठरण नाही वास्तविकता कालच मी सोशल मीडियावरती किंवा मनिस्टर माझी भावना प्रवली जाईल खेडे कुठल्याही गटातट असं नाही माझ्या कुठेही व्यक्ती झलत नाही भारतीय जनता पार्टीचा एकमिष्ठ कार्यकर्ता म्हणून काम करतो विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब डी ऑफ बॉस त्यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाने आम्ही असते पालकमंत्री जेमारु बने सचिनदा असतील आम्हाला काम करणं जास्त आवडेल दादा यावेळेस म्हणजे ज्या जुन्या चेहरे महापौर म्हणून दिसण्याची शक्यता आहे का नवीन जे आहे ते चक्का तंत्र दिसेल सोलापूरमध्ये काय पक्षाच्या मनामध्ये आहे ते आता आज मी सांगू शकत नाही भारतीय जनता पार्टीचं एकंदरीत आजपर्यंत कामकाज पाहता काही या ठिकाणी करू